नमस्कार मंडळी. सो आज आपण ज्या मूवी बद्दल इथे बोलणार आहोत त्या मूवीचं नाव आहे punhaekdasademade3. सो नावातूनच आपल्याला कळतंय की हा असणार आहे आपला सेकंड पार्ट, ऑलरेडी सुपरहिट ठरलेला मराठी सिनेमा जो आला होता नोव्हेंबर 2007 मध्ये. त्या मूवीचं नाव होतं sademade3. सो या मूवीच्या स्टोरीमध्ये आपण नंतर जाऊयात. पहिल्यांदा सगळ्यात महत्वाची गोष्ट, जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक आपला पूर्वीचा खूप गाजलेला सिनेमा आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला स्टारकास्ट बघायला मिळते किशोर कुमार अलॉंग विथ मधुबाला आणि बाकीचे सगळेजण. त्या मूवीचं नाव होतं चलती का नाम गाडी, जो सिनेमा रिलीज झाला होता 1958 साली. त्या मूवीचा आपण काइंड ऑफ ऑफिशियल रिमेक म्हणू शकता, जो मराठीमध्ये काढला होता 2007 मध्ये. आणि त्या मूवीचे डिरेक्टर होते ankushchaudhary. Ankush Chaudhary he himself is an actor, पण I think त्यांनी त्यावेळी डिरेक्टोरियल त्यांचं डेब्यू ह्याच मूवी मार्फत त्यांनी केलं होतं. मूवीच्या स्टारकास्टमध्ये आपल्याला पुन्हा एकदा तीच नावं रिपीट केलेली बघायला मिळतात, which is a good thing I would say, कारण त्यामधले जे मेन कॅरेक्टर्स होते, starting with the legendary actor Ashok Saraf, along with that Bharat Jadhav, Makarand Anaspure आणि फर्स्ट पार्टमध्ये अमृता खानविलकर जी होती तिला आता मात्र रिप्लेस केलं गेलं आणि तिच्या जागी या सेकंड पार्टमध्ये punhaekdasademade3 मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे Rinku Rajguru. So for me that is a bit let down. I would have preferred की अमृता खानविलकरला जर पुन्हा कंटिन्यू केलं असतं तर अजून मजा आली असती, बट हरकत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मेन तीन आपले जे तीन प्रमुख कलाकार आहेत, जे आपण तीन पिलर्स म्हणू शकतो या फिल्मचे, ते पुन्हा एकदा आहे तसेच रिपीट केले गेले आहेत. सो मूवीच्या स्टोरीकडे आता आपण पहिल्यांदा बोलूयात की चलती का नाम गाडी सगळ्यांनी बघितलाच असणार I am sure. So त्याच्याचपासून पूर्ण इन्स्पायर्ड स्टोरी आहे. सो ह्या मूवीमध्ये आपल्याकडे पहिल्या पार्टमध्ये जे दाखवलं गेलं होतं की रतन जे कॅरेक्टर प्ले केलं अशोक सराफने, त्यांना बिचाऱ्यांना स्वतःच्या यंग एजमध्ये प्रेमामध्ये फार मोठा धक्का बसतो आणि धोका पत्करावा लागतो. त्यामुळे त्यांना पूर्ण स्त्री जातीवरती एक प्रकारची ईर्ष्या निर्माण होते. त्यामुळे आमच्या घरामध्ये कुरळे मोटार गॅरेजमध्ये स्त्रीचं नाव देखील घ्यायचं नाही, स्त्रीचा कुठलाही विषय असता कामा नये, स्त्रीला प्रवेश नाही वगैरे वगैरे, पूर्ण स्त्री बॅन त्याच्यामध्ये केलेलं असतं. पण बिचारा या मोठ्या भावाच्या केलेल्या निर्णयामुळे दोन छोटी भावंड जी नुकतीच तरुण वयात येतात त्या सगळ्यांना भरपूर त्रास सहन करावा लागतो. तर ते दोन्ही कॅरेक्टर जे प्ले केलेले आहेत ते आहे, पहिली गोष्ट आहे चंदन, जे कॅरेक्टर प्ले केलेलं आहे भरत जाधव यांनी, आणि Madan, again another very very beautiful आणि खूपच कॉमेडी असं कॅरेक्टर जे प्ले केलं आहे मकरंद अनासपुरे यांनी. आता हे दोन कॉमेडीतले लेजंड्स आहेत अलॉंग विथ अशोक सराफ, ज्यांनी तर पूर्ण कॉमेडी काय असते हे पूर्ण मराठी जनतेला शिकवलं असं म्हणायला हरकत नाही. ते असल्यामुळे मूवी किती जोरदार असणार होतोय तेव्हा देखील सिद्ध झालंच आहे. आणि त्यावेळी देखील मूवीने बॉक्स ऑफिस कलेक्शन जवळपास 4.5 कोटींचं केलं होतं, which is a big big number for a Marathi film, that too in 2007. आता जेव्हा सेकंड पार्ट येतोय तर थोडंसं मला असं वाटतंय की जो चलता है उसको बेचते रहेंगे हा प्रकार झालाय की काय, असा मला एक प्रश्न निर्माण होतोय. कारण टीजर जेव्हा आता आपण या मूवीचा बघतोय सेकंड पार्टचा, त्याच्यामध्ये पुन्हा तीच स्टोरी लाईन रिपीट केलेली आहे, तोच टॉपिक आहे. टीजरमध्ये वेगळं काही उलगडा केलेला नाहीये. रतन आहे, छोट्याच्या दोन्ही भावंडांवरती दादागिरी केली जाते, पुन्हा एकदा रूल केलेले आहेत की घरामध्ये कुठल्याही स्त्रीला प्रवेश नको. Same story line is being followed. हे करत असताना मात्र जे आता कामिनी म्हणून रिंकू राजगुरूचं कॅरेक्टर केलेलं आहे, तर ते कुठेतरी एक ऍड केलेली गोष्ट आहे किंवा स्टोरीमध्ये थोडासा वेगळेपणा आणायला काय हरकत होती, असा मला प्रश्न पुन्हा एकदा विचारायचा आहे मूवीच्या मेकर्सना. ही मूवी देखील पुन्हा एकदा डिरेक्ट केली जाते ankushchaudhary मार्फत, बट पूर्वीच्या मूवीमध्ये जे न्यू एक थ्रिल आपल्या पुढे होता, स्टोरी काहीतरी एक्साइटिंग होती, आता मला वाटतं की तेच तेच पुन्हा पाढे गिरवले जात आहेत की काय. टीजरमध्ये तरी म्हणजे जर तुम्ही टीजर निर्माण करताय तर that is the it should be the most pleasant thing ज्याच्यामुळे लोकांचा इंटरेस्ट जागा व्हायला पाहिजे मूवी बघण्यामध्ये. पण मला असं वाटतं की ज्यांनी पहिला पार्ट बघितलेला आहे त्या सगळ्यांना आता पुन्हा एकदा तेच रटाळवाणे प्रकार पुन्हा रिपीट केले तसं टीजर मधून तरी नक्की जाणवतंय. बट हरकत नाही, मकरंद अनासपुरे, भरत जाधव, अशोक सराफ या तिन्ही नावांमुळे थिएटर एक्सपिरियन्स आपण घेतला तर आपण त्या बाबतीत डिसअपॉइंट जरूर होणार नाही. पण मला पहिल्या मूवीमध्ये आपल्याला जो एक चार्म होता, वेगळी मजा होती, it was complete comedy drama film, त्याच्यामध्ये आपल्याला आपण खदखदून हसत होतो. अमृता खानविलकरच्या गमती जमती पण मजेदार वाटत होत्या, अशोक सराफ तर काही विचारायलाच नको, किंवा त्यातली जी गाणी होती 777 रुपये देना माझे, सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर मला असं वाटतंय की ती मजा झाली ना, ती चाखून झाली मराठी ऑडियन्सची. मग तुम्ही त्याच मुद्द्याला धरून पुन्हा तेच करून काय साध्य करायचा प्रयत्न करताय? सो नाव ठीक आहे punhaekdasademade3, पण sademadeteen करत तुम्ही अजून पुढच्या 4 उड्या देखील मारू शकला असता. पण I think मेकर्सने ते पुन्हा एकदा सेफ गेम प्ले करायचे की जो चल रहा है ना तो ते जे चालतंय त्या फॉर्म्युल्यावरती पुन्हा एकदा आपण त्या बैलाला परत एकदा पळवूयात आणि नांगर हाकून घेऊयात. ही गोष्ट मला थोडीशी खटकते. बाकी I am also excited की काय दाखवतायत, पण स्टोरी लाईन मध्ये जर काही वेगळेपण असेल तर मूवी नक्की चालेल. अदरवाईज मराठी ऑडियन्स आता जे आपण बघतोय की कुठलीही फालतूगिरी खपवून घेत नाहीये, they are basically now driven by the content, हे मला वाटते पुन्हा एकदा मराठी ऑडियन्स सिद्ध करेल असं दिसतंय यातून. बाकी मूवी रिलीज होणार आहे 30 जानेवारी 2026 रोजी आणि नवीन वर्षाचा नवीन मराठी सिनेमा त्यांनी ऍडव्हर्टाइजमेंट त्याच पद्धतीने केलेली आहे. बघा एकदा टीजर बघा, तुमचं ओपिनियन बनवा. बाकी तुम्हाला आपला रिव्ह्यू कसा वाटला टीजरचा मला जरूर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूयात आपण पुढच्या रिव्ह्यूमध्ये. टिल then धन्यवाद.